सर्वांचं सहकार्य, सर्वांचे आभार आणि मतदारांनी दाखवलेला विश्वास शेतकऱ्यांच्या हितासाठी. आपल्याला माहिती आहे, सातत्याने विधिमंडळामध्ये किंवा विधिमंडळाच्या बाहेर भात खरेदी असेल किंवा शेतमालाला भाव असेल याच्यावर नेहमीच मी आवाज उठवलेला आहे आणि आम्ही सर्व सहकार्याने एकत्रितपणे एकमेकाला सहकार्य केल्यामुळं या ठिकाणी राज्याचे मंत्री नामदार झिरवाळ साहेब, नामदार अशोकराव उईके, रवींद्रजी चव्हाण, आमचे पक्षाचे अध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब, रोहित दादा या सर्वांनी आम्हाला सहकार्य केल्यामुळे आम्ही सर्वच या ठिकाणी संमिश्र पद्धतीने निवडून आलेलो आहे. डॉक्टर आपले विजयकुमार गावित, माजी आमदार जीवा पांडू गावित, आम्ही सर्वच जेवढे या क्षेत्रात लोक कार्यरत आहेत त्यांनी एक दिलाने या ठिकाणी या निवडणुकीमध्ये सहकार्य केलं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्हाला मतदारांनी स्वीकारलं आणि हा विजय आम्ही प्राप्त केला आहे.
खरं तर सहकार क्षेत्रातली ही निवडणूक होती. इथं स्थानिक स्वराज्य निवडणुकीचा माहोल आहे. संमिश्र हे सगळं समीकरण जुळवून आणलं, एक मोठं यश मिळालंय. इतर पुढच्या निवडणुकीची ही नांदी म्हणता येईल?
नाही, आता आम्ही मतदारांना विनंती केली होती आणि सर्व पक्षीय नेत्यांनासुद्धा विनंती केली होती, त्यामुळं हे यश प्राप्त झालेलं आहे. मला वाटतं सर्वांचं सहकार्य आणि आदिवासी शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय या सर्वांसाठी आम्ही एकत्रित आलो आणि त्यामुळं हा विजय हा सर्व शेतकऱ्यांना समर्पित आहे. निश्चितपणानं आपल्या भावना योग्य आहेत, त्या चांगल्या पद्धतीने आम्ही सर्वसामान्यपणे नेण्याचा प्रयत्न करू.
खरं तर आगामी
या 16 वर्षानंतर निवडणूक पार पडली. 16 वर्षानंतर तुमच्या समोर आता अनेक प्रश्न उपस्थित झाले. कुठल्या प्राथमिक निर्णय घेऊन आता तुम्ही महामंडळ, कारण राज्याचे अनेक प्रश्न.
आदिवासी विकास विभागाअंतर्गत येणारे 18 जिल्हे आणि त्या 18 जिल्ह्यामध्ये होणारी भात खरेदी हा आमचा मुख्य त्या ठिकाणी आमचा अजेंडा आहे. शेतमालाला चांगला भाव देणे, शेतकऱ्यांचं भात, नागली, वरई, तूर, उडीद या पिकांना चांगला भाव देणे आणि शासनाच्या माध्यमातून बोनस जो मागील काळामध्ये आम्ही 700 रुपये क्विंटलला दिला होता तो अधिक वाढवून देण्याचा आमचा प्रयत्न राहील. त्याचबरोबर मागच्या काळामध्ये बंद असलेली गवत खरेदीचं केंद्र सुरू करण्याचं आमचं काम त्या ठिकाणी करायचं आहे. जसं ऊसाला, कापसाला भावासाठी आंदोलन केलं जातं, दुधाला त्या ठिकाणी घेण्यासाठी जी व्यवस्था सरकारी आहे तशी गवत खरेदीसुद्धा पुन्हा सुरू करण्याचा आमचा मानस आहे. आणि या आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांपर्यंत शेतीच्या जी अवजार आहेत, ट्रॅक्टर, ट्रक, टेम्पो या ज्या गोष्टी लागतात शेतीला लागतात त्या देण्याचं कामसुद्धा आम्ही या निमित्ताने करणार आहोत.
खरं तर आपण पालघर किंवा ठाणे या दोन्ही जिल्ह्यामधून संचालक म्हणून निवडून आलेला आहेत.
ठाणे
नाशिकचे आपल्या पक्षाची जबाबदारी आपल्यावर प्रभारी म्हणून जबाबदारी आहे. खरं तर इथे गावित आणि झिरवळ हा नवा पॅटर्न आणि मोठा हा जल्लोष आपण बघतोय, मोठा विजय त्यांचा बघतोय. आव्हान वाटतंय पुढल्या काही इतर राजकीय निवडणुकांमध्ये?
नाही, आता गावित आणि झिरवाळ आम्ही एकत्र येऊन हा विजय मिळवलेला आहे, त्यामुळं <laughs> निश्चितपणाने चांगलं पुढील काळ चित्र दिसेल असं मला या ठिकाणी आशा व्यक्त अशी वाटते.
पुढच्या निवडणुकीमध्ये पण असंच काही संमिश्र आघाड्या पाहायला मिळतील का?
आता ही सहकारातली निवडणूक होती, त्यामुळं पुढच्या निवडणुकीत अधिक बोलणं अधिक अतिशयोक्ती होईल, परंतु आम्ही नेहमीच त्या ठिकाणी या भागाच्या विकासासाठी आणि लोकांना काय अभिप्रेत आहे ते करण्याचा आमचा प्रयत्न असतो.
खरं तर
निश्चितपणे सहकाराचं आपलं ब्रीदवाक्यच आहे, विना सहकार नाही उद्धार. त्यामुळे एकामेकाच्या हातात हात घालून आम्ही काम करणार आहोत आणि निश्चितपणे सर्वसामान्य शेतकऱ्याला पक्षीय मतभेद बाजूला ठेवून आम्ही काम करणार आहोत.
हे नवीन तरुण आता निवडणुकीच्या रिंगणात होते, मोठं मताधिक्य त्यांना मिळालं आहे, विजय त्या ठिकाणी प्राप्त झालाय. पुढच्या काळामध्ये निवडणुकीचं चित्र काहीसं वेगळं असेल आपण म्हणताय त्या पद्धतीनं युती आघाडी किंवा हे संमिश्र काहीतरी समीकरण एकूण कसं हे जुळवून आणणार?
नाही, आता गावित साहेबांचे चिरंजीव इंद्रजीत गावित आणि झिरवाळ साहेबांचे चिरंजीव गोकुळजी झिरवाळ ही दुसरी पिढी या ठिकाणी या निमित्ताने पदार्पण करते. मी सुद्धा राजकारणाचा श्री गणेशा सहकारात्मक केला होता, त्यामुळे यांचं भविष्य उज्ज्वल आहे. हे दोघंही भावी आमदार आहेत त्या ठिकाणी आणि मला वाटतं की आज चांगला त्या ठिकाणी त्यांनी विजय मिळवलेला आहे. निश्चितपणे या जिल्ह्याला फायदा होईल. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.